कोकणातलं एक टुमदार गाव केळशी. हिरव्या टेकड्या, नारळाची झाडी, शांत समुद्रकिनारा आणि दर रविवारी मंदिरात होणारा घंटानाद. त्या गावातच राहायचं एक छोटंसं घर, पांढरं शिंपले लावलेलं, लाल कवेलूचं छत असलेलं. त्या घरात राहत होते सुलोचना आजी. सुलोचना आजींचं वय ऐंशीच्या घरात, पण चेहऱ्यावर नेहमी हसरा भाव. अंगावर नेसलेली निळसर नऊवारी, गळ्यात तुळशीचं माळ आणि ओठांवर विड्याचा रंग. त्यांचं जग एका आठवणीत अडकलेलं होतं, त्यांच्या नातवाच्या आठवणीत. अभय, आजींचा लाडका नातू. वडिलांच्या निधनानंतर आईसोबत तो मुंबईला गेला आणि पुढे अमेरिकेला. शिक्षण, काम, संसार सगळं तिथंच. पण दरवर्षी दिवाळीत तो आजीला भेटायला यायचा. आजीच्या हाताची पुरणपोळी, कोकम सरबत आणि तळ्यातलं पोहणं हे त्याचं बालपण. पण मागच्या तीन वर्षांपासून अभय आलाच नव्हता. फोन यायचा, पण तो पूर्वीसारखा नव्हता. घाईघाईने बोलणं, एकाच वाक्यात, अगं यायला जमणार नाही ग, मी वेळ घेईन पुढच्या वेळी. आणि ते पुढचं वेळ काही आजवर आलं नाही. आज सकाळपासून आजी कधी दरवाजाकडे बघत होती, कधी आकाशाकडे. आज येईल तो, त्या स्वतःशीच पुटपुटल्या. आजी, तुम्हाला वाटतंय तो येईल खरंच? शेजारच्या ललिताने विचारलं. ललिता म्हणजे गावातली लहानगी, आजींची काळजी घेणारी. अगं, येणारच. आज त्याचा वाढदिवस आहे ना? मीच जन्म दिला त्याच्या आईला या दिवशी. त्याचं येणं हे तर माझ्यासाठी सण आहे. आजी हसल्या. संध्याकाळ झाली. आकाशात नारिंगी रंग पसरला. पक्ष्यांची परतफेर सुरू झाली. पण अभय काही आला नाही. आजी पोळ्या लाटायला लागल्या. त्यांना वाटत होतं, जेवायला आलाच तर. दोन पुरणपोळ्या जास्त बनवल्या. तेवढ्यात दरवाजाची कडी वाजली. अभय! आजी पटकन बाहेर आल्या. पण दारात अभय नव्हता. दारात उभा होता एक तरुण मुलगा, साधं शर्ट पॅन्ट घातलेला, हातात एक पुस्तक आणि डोक्यावर थोडंसं घाम. आजी, अहो, मी अभय नाही. माझं नाव प्रणव आहे. मी लेखक आहे आणि हे पुस्तक आहे कोकणातलं आकाश. यात तुमच्या आणि अभयच्या गोष्टी लिहिल्या आहेत. माझ्या? आजी गोंधळल्या. प्रणव हसून म्हणाला, हो, अभयने मला लिहिलं होतं. तो मुंबईत आलो तेव्हा भेटला होता. म्हणाला, माझ्या आजीवर लिही काहीतरी. तिची वाट पाहणं, तिच्या आठवणी त्या जगाला कळू दे. आजींना क्षणभर काही उमगलं नाही. त्यांनी पुस्तक उघडलं. पहिल्या पानावर लिहिलं होतं, पेक्षा जास्त माझ्या आजीसाठी, जिने मला आयुष्य दिलं, प्रेम दिलं आणि वाट पाहणं शिकवलं. त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्यांनी त्या पानावर ओठ टेकवले. पण तो आला नाही का? त्यांनी विचारलं. प्रणव क्षणभर शांत झाला. मग तो म्हणाला, तो यायचा म्हणत होता, पण एका अपघातात तो गेलाय आजी. तीन महिने झाले. पाणी एकदम त्यांच्या डोळ्यातून वाहू लागलं. त्यांनी काही क्षण डोळे मिटले. शांत. त्याने सांगितलं होतं की तुम्ही त्याच्या आठवणीत जगता, म्हणून मी आलो. हे पुस्तक तुमचं आहे. आजींनी पुस्तक हातात घेतलं. त्यांनी डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला. त्यांच्या ओठांवर मंद हसू उमटलं. प्रणव, तू जे सांगितलं ते खरं आहे. मी त्याच्या आठवणीत जगते आणि आता हे पुस्तक, हेच त्याचं आठवण. तेवढ्यात घरात दरवाजाजवळून मंद सु.